नमस्कार शिक्षक मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत टी ई टी परीक्षेसाठी सर्वात जास्त विचारले जाणारे प्रश्न. शिकण्याचे सिद्धांत. शिकण्याचे सिद्धांत हे बालविकास आणि शैक्षणिक मानसशास्त्र या भागातील अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत परीक्षेतील विचारलेले सर्वात संभाव्य प्रश्न, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण पुढील प्रश्न तुमच्या टी ई टी परीक्षेमध्ये असू शकतात. तर चला मग सुरू करूया शिकण्याच्या सिद्धांतावरील महत्त्वाचे प्रश्न.
प्रश्न क्रमांक पहिला आहे, थॉर्नडाईकच्या सिद्धांताचा मुख्य आधार काय आहे? तर त्याचा आधार आहे ट्रायल अँड एरर मेथड. प्रश्न ऑप्शन क्रमांक बी याचा बरोबर आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, स्किनरचा प्रयोग कोणत्या प्राण्यावर झाला? तर स्किनरचा प्रयोग हा उंदीर या प्राण्यावरती झाला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन आहे, क्लासिकल कंडिशनिंगची कल्पना कोणत्या शास्त्रज्ञाची आहे? तर ती स्किनरची नसून, थॉर्नडाईकची नसून ती आहे पॉवलोवची. तर ऑप्शन क्रमांक बी याचं बरोबर आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक चौथा आहे, सोशल लर्निंग थेअरी कोणत्या शास्त्रज्ञाची आहे? तर सोशल लर्निंग थेअरी ही बँड्युरा या शास्त्रज्ञाची आहे. ऑप्शन क्रमांक बी याचं बरोबर आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, रिइन्फोर्समेंट. रिइन्फोर्समेंट म्हणजे काय? तर आपण काय म्हणतो, उत्तम वर्तनाला बक्षीस देणे, त्यास आपण काय म्हणतो? रिइन्फोर्समेंट. म्हणजे ऑप्शन क्रमांक बी याचं बरोबर आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक सहावा आहे, निगेटिव्ह रिइन्फोर्समेंट म्हणजे काय? तर आपण वरती पाहिलं, रिइन्फोर्समेंट म्हणजे उत्तम उत्तम वर्तनाला बक्षीस देणे, तर निगेटिव्ह रिइन्फोर्समेंट म्हणजे त्रास किंवा नकार काढून वर्तन सुधारणे, त्यास आपण काय म्हणतो? Negative reinforcement. Option क्रमांक बी याचा बरोबर आन्सर असणार आहे. प्रश्न सातवा, थॉर्नडाईकचा लॉ ऑफ इफेक्ट काय सांगतो? तर थॉर्नडाईकचा लॉ ऑफ इफेक्ट सांगतो की आनंददायी परिणाम असलेले वर्तन टिकते. ऑप्शन क्रमांक बी त्याचा बरोबर आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न आठवा, ऑपरेंट कंडिशनिंग म्हणजे मुख्य घटक काय आहे? तर ऑपरेंट कंडिशनिंगमध्ये सर्वात महत्त्वाचा घटक आहे रिइन्फोर्समेंट, म्हणजे बदल घडवणे किंवा बदल करणे. प्रश्न क्रमांक आहे नऊ, इन्साइट लर्निंगचे मुख्य सिद्धांत कोणाचा आहे? तर इन्साइट लर्निंग हा मुख्य सिद्धांत हा कोहलरचा आहे. कोणाचा आहे? कोहलरचा आहे. ऑप्शन क्रमांक बी त्याचा बरोबर आन्सर. प्रश्न दहावा, ऑब्झर्वेशन लर्निंगमध्ये कोणता घटक महत्त्वाचा आहे? तर ऑब्झर्वेशन लर्निंगमध्ये काय म्हणतो आपण? दुसऱ्याचं अनुकरण करणे आणि निरीक्षण करणे, म्हणजे ऑप्शन क्रमांक बी याचा बरोबर असणार आहे निरीक्षण करणे आणि अनुकरण करणे, हे त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक आठ अकरावा, कंटिन्युअस रिइन्फोर्समेंट म्हणजे काय? तर कंटिन्युअस रिइन्फोर्समेंट म्हणजे आपण प्रत्येक योग्य वर्तनावरती बक्षीस देणं, म्हणजे ऑप्शन क्रमांक बी याचं बरोबर आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक बारावा, पार्शली रिइन्फोर्समेंट म्हणजे काय आहे? तर पार्शल रिइन्फोर्समेंट म्हणजे आहे की प्रत्येक वेळेला बक्षीस न देता फक्त योग्य वेळेला बक्षीस देणं, त्यास आपण काय म्हणतो? पार्शली रिइन्फोर्समेंट म्हणतो.
प्रश्न क्रमांक तेरा आहे, डिस्कवरी लर्निंग कोणत्या शास्त्रज्ञाशी संबंधित आहे? तर डिस्कवरी लर्निंग हे ब्रुनर या शास्त्रज्ञाशी संबंधित आहे. ऑप्शन क्रमांक एक याचं बरोबर आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक चौदा, कन्स्ट्रक्टिव्हिझम शिकण्याचा मुख्य तत्व काय आहे? तर कन्स्ट्रक्टिव्हिझम शिकण्याचा मुख्य तत्व आहे की म्हणजे शिक शिकणाऱ्याचे अनुभव महत्त्वाचे असतात. ऑप्शन क्रमांक एक हे बरोबर आन्सर असणार आहे. प्रश्न पंधरा, मोटिवेशनचे प्रकार कोणते? तर तर मोटिवेशनमध्ये सर्वात दोन महत्त्वाचे प्रकार आहेत की आंतरिक मोटिवेशन आणि बाहेरिक मोटिवेशन. तर याच्यात आहे पॉझिटिव्ह, निगेटिव्ह याच्यात नाही, कॉग्निशन, इमोशनल नाही, क्लासिकल ऑपरेंट नाही. तर इंट्रिन्सिक आणि एक्स्ट्रिन्सिक हे दोन आंतरिक आणि बाह्य मोटिवेशन हे सर्वात महत्त्वाचे आहेत. प्रश्न क्रमांक सोळावा, लर्निंग कर्व म्हणजे काय? तर शिकण्याची गती जेव्हा जेव्हा बदलते, कर्व कसा असतो? असा असतो. इथे शिकण्याची गती कमी, इथे जास्त, इथे कमी, इथे जास्त, इथे कमी, इथे जास्त. तर इथे कमी आणि इथे जास्त, हा एक कर्व झाला. Then कमी झाली, then जास्त झाली. त्यास काय म्हणतो आपण? शिकण्याची गती वेळोवेळी बदलणे, त्यास आपण काय म्हणतो? कन्स्ट्रक्टिव्ह लर्निंग कर्व असे म्हणतो. प्रश्न क्रमांक सतरावा, एक्सपेरिमेंटल लर्निंगची संकल्पना कोणाची आहे? तर एक्सपेरिमेंटल लर्निंग ही संकल्पना कोलॅब या शास्त्रज्ञाची आहे. ऑप्शन क्रमांक एक ह्याचं बरोबर आन्सर असणार आहे. प्रश्न अठरावा, कॉग्निटिव्ह लर्निंगमध्ये काय महत्त्वाचे आहे? तर कॉग्निटिव्ह लर्निंगमध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की विचार करणे आणि विचाराचं अनुसरण करणे किंवा समस्याचे निराकरण करणे. तर इथे अनुसरण करणे, निराकरण करणे याचं कोणतंच ऑप्शन नाही. ऑप्शन क्रमांक बी, विचार प्रक्रिया करणे आणि समस्याचे निराकरण करणे. ऑप्शन क्रमांक बी त्याचं बरोबर आन्सर असणार आहे. प्रश्न एकोणीसवा, बिहेवियरिझमचा मुख्य हेतू काय आहे? तर बिहेवियरिझमचा काय मुख्य हेतू म्हणजे बिहेवियरिझमचा मुख्य अर्थ आहे की निरीक्षणावर आधारित शिकवणे. प्रश्न वीस, क्लासिकल व ऑपरेंट कंडिशनिंगमधील मुख्य फरक काय आहे? तर क्लासिकल कंडिशन हे ऑटोमॅटिक रिस्पॉन्स असते आणि ऑपरेंट कंडिशन ही व्हॉलेंटरी रिस्पॉन्स. ऑप्शन क्रमांक बी याचं बरोबर आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, रिइन्फोर्समेंटचा उद्देश काय आहे? तर रिइन्फोर्समेंटचा उद्देश आहे की वर्तन सुधारणे. ऑप्शन क्रमांक एक. प्रश्न बावीसवा, एक्सटिंक्शन म्हणजे काय? एक्सटिंक्शन म्हणजे काय? वर्तन दूर होणे, कारण बक्षीस नाही. आपण काय म्हणतो, एखाद्याचं वर्तन दूर चांगलं वाईट वर्तन हे चांगल्या मार्गाला लागलं, पण त्याचं कारण हे बक्षीस नाही. प्रश्न क्रमांक तेवीस, मॉडेलिंग शिकण्यात कोणता घटक महत्त्वाचा आहे? तर मॉडेलिंग शिकण्यात कोणताही घटक महत्त्वाचा आहे. सर्वात महत्त्वाचा आहे की तुमचा रोड रोल मॉडेलचे अनुकरण करणे हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. ऑप्शन क्रमांक बी याचा बरोबर आन्सर असणार आहे.
पुढचा प्रश्न, प्रश्न चोवीसवा, फीडबॅक शिकण्यात कसे कसे मदत करते? तर फीडबॅक शिकण्यात हे वर्तन सुधारण्यासाठी मदत करते. प्रश्न पंचवीसवा, लर्निंग थिअरीजचा शिक्षकांसाठी काय उपयोग आहे? तर लर्निंग थिअरीचा शिक्षकांसाठी सर्वात महत्त्वाचा उपयोग आहे की शिकण्याची योग्य पद्धत ठरवणे. त्यास आपण काय म्हणतो? लर्निंग थिअरीचा शिक्षकांसाठी सर्वात महत्त्वाचा उपयोग आहे. तर ऑप्शन क्रमांक बी याचा बरोबर आन्सर असणार आहे.
प्रश्न लक्षात ठेवा, कारण टी ई टी परीक्षेत बालविकास आणि मानसशास्त्र या विभागातून नेहमीच दहा ते पंधरा प्रश्न विचारले जातात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.